देशपांडे बोलतायत, कोण आहे तुमचं?
मागे घेऊ.
तुम्ही असाल तर तुम्ही लवकर या, नाही तर कोणाला पाठवायचं असेल तर पाठवा. सुरू करा आपण. हां, ठीक आहे, झालं, सुरू झालं. बसलेत ते, फक्त तुमच्या बोलण्यासाठी थांबलं. लिंक, मठाची लिंक घेऊन टाका तुम्ही. हां,
हॅलो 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 हॅलो, नमस्कार.
रोल का? सर, आज एका मागोमाग एक ट्विट केलेले आहेत. जेव्हा महायुतीसोबत सपोर्ट दिल्याचं सांगितलं 2 दिवसापूर्वी आणि असे ट्विट केले, नेमकं याचं मागचं काय?
मुळात असं आहे की काय पद्धतीने आपण वागलेलो आहोत याचा काही लोकांना आरसा दाखवण्याची गरज होती. तो आरसा दाखवण्यासाठी ते ट्विट केलेली आहे की स्वतःच्या स्वार्थासाठी भूमिका बदलणारे लोक दुसऱ्यांना बोलण्याची नैतिकता त्यांच्यामध्ये कशी असू शकते? दुटप्पी म्हणाल तो कशाला म्हणतात? एका ठिकाणी उद्योगपती श्री मुकेश अंबानी यांच्या घराखाली स्फोटकं लावणाऱ्या वाजेचं समर्थन करायचं, त्याला पाठीशी घालण्याचं काम करायचं आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच उद्योगपती मुकेश अंबानींच्या जामनगरला जाऊन त्यांच्या लग्नामध्ये दांडिया खेळायचा, त्याला दुटप्पी म्हणा म्हणतात. एका ठिकाणी अदानींना विरोध करायला धारावीतला मोर्चा काढला आणि त्याच अदानींबरोबर मुकेश अंबानींच्या घरातल्या लग्नामध्ये अदानींना भेटून तुम्ही काय सेटलमेंट केली? का अदानींचा विषय बंद केला एक मोर्चानंतर? अदानींबरोबर काय सेटलमेंट झाली शिवसेनेची, उबाठा गटाची? सांगावं लोकांना. या प्रश्नांची हिंमत देण्याची, या प्रश्नांची उत्तरं देण्याची हिंमत संजय राऊतांमध्ये आहे का? याची उत्तरं देतील का? अदानींबरोबर काय सेटलमेंट झाली म्हणून धारावीचा विषय तुम्ही सोडून दिला, त्याचं उत्तर द्या. संजय वाजेला पाठिंबा दिल्यानंतर त्याला का तुम्ही पाठी घालण्यात आलं? संजय वाजेला पाठीशी घालण्यात आलं आणि त्याच मुकेश अंबानींच्या इथे जाऊन तुम्ही दांड्या खेळून महाराष्ट्राची अस्मिता जागवलीत का? केम छो गुजरातीचे बोर्ड लावणारे कोण होते? आदित्य ठाकरेच होते ना. मग हे तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का?
या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतील. आम्ही मराठी आहोत आणि तुम्ही म्हणजे मराठी नाही, तुम्ही म्हणजे महाराष्ट्र नाही. मराठी माणसाचं सर्वात जास्ती नुकसान तुम्ही केलेलं आहे. शिवसेना भवनमध्ये लाई चना कोणी केला? उत्तर भारतीय दिन कोणी साजरा केला? गुजराती लोकांचे मेळावे उद्धव ठाकरेंनी घेतल्याचे व्हिडिओ पण आमच्याकडे आहेत. आणि मग स्वतःच्या अंगाशी आलं, आपण निवडणूक हरणार असं आलं की मग मराठी माणसाला भावनिक करण्याचा प्रयत्न करायचे. हे खेळ शिवसेना उबाठानी बंद केले पाहिजेत. हेच सांगण्यासाठी आजचे व्हिडिओ ट्विट केले होते.
राज ठाकरे यांच्या महायुतीला पाठिंबा दिल्याच्या भूमिकेनंतर डोंबिवलीत 8 जणांचा राजीनामा काल कीर्तिकुमार शिंदेंनी दिला होता राजीनामा. भूमिकेला नाराज ठाण्यातील भाजपमधले उत्तर भारतीय पदाधिकाऱ्यांनी देखील ठाकरे गटामध्ये प्रवेश केला.
त्यांचा ठाकरे गटात कोणी प्रवेश केला?
भाजपमधील उत्तर भारतीय म्हणजे राज ठाकरे यांच्या भूमिकेने.
ठीक आहे, आमची जी भूमिका आहे ती महाराष्ट्राच्या हिताचीच भूमिका आहे. ती कोणाला जर आवडत नसेल तर त्यांनी विचार करावा त्याचा.
नाही, पण याच्यामध्ये पदाधिकाऱ्यांमध्ये या निर्णयावर
अजिबात पदाधिकाऱ्यांमध्ये कुठलाही संभ्रम नाही. काही दोन चार लोकांची नावं घेऊन सगळ्यांमध्ये संभ्रम आहे असं चित्र निर्माण करायची गरज नाही.
दुसरीकडे तुम्ही जो व्हिडिओ त्या एकंदरीत जी पोस्ट केली आहे ती एक्सवरती, मनसेच्या म्हणजे राज ठाकरेंच्या भूमिकेच्या अनुषंगानं एक तो पण व्हिडिओ आला होता, त्याला हे उत्तर म्हणायचं आहे.
मुळात कोणाला उत्तर द्यायची आम्हाला गरज नाहीये, कारण आम्ही महाराष्ट्र हिताचा निर्णय घेतो. स्वतःचा स्वार्थ बाजूला ठेवणारा नेता कसा असावा तर त्याचं उत्तम उदाहरण आहे राजसाहेब ठाकरे. आम्हाला काही मिळावं म्हणून आम्ही भूमिका कुठली घेतलेली नाहीये. काही लोकांनी मुख्यमंत्रीपद मिळालं नाही म्हणून ज्यांच्याबरोबर युती केली 2019 मध्ये भाजपबरोबर एकत्र लढलात तुम्ही आणि नंतर तुम्ही जाऊन पवार साहेबांच्या मांडीवर जाऊन बसलात, याला भूमिका बदलणं म्हणतात. सचिन वाझेला एका ठिकाणी पाठीशी घालायचा आणि दुसऱ्या ठिकाणी त्याच अंबानी साहेबांच्या घरी जाऊन दांडिया खेळायचा, याला भूमिका बदलणं म्हणतात. एका ठिकाणी गुजराती लोकांचे मेळावे घ्यायचे आणि दुसऱ्या ठिकाणी महाराष्ट्राची अस्मिता आमच्याकडे आहे म्हणायचं, याला दुटप्पीपणा म्हणतात. मला असं वाटतं हा दुटप्पीपणा महाराष्ट्र बघतोय आणि स्वतःला जेव्हा स्वतः अडचणीत येतात तेव्हा यांना मराठी माणसाची आठवण येते. मग महानगरपालिकेमध्ये आतापर्यंत सगळे मारवाडीच कॉन्ट्रॅक्टर का? इतके वर्ष तुम्ही सत्तेत होतात, सगळे मारवाडी कॉन्ट्रॅक्टर का? आदित्य ठाकरेंचा आवडता पेंग्विन, त्यालाही जे मेंटेनन्सचं काम दिलं तो हायवेवाला आता गजाआड आहे.
मग हे पैसे खाता हे काय तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का हे मुंबईवरचं प्रेम आहे? गरीब लोकांसाठी खिचडी योजना चालू केली, त्याच्यात पण तुम्ही पैसे खाल्ले, हे तुमचं महाराष्ट्र प्रेम आहे का? त्यामुळे महाराष्ट्र प्रेम काय आहे हे संजय राऊतांकडनं शिकण्याची गरज नाही. स्वार्थी लोक आहेत, स्वतःच्या भावाचे नगरसेवक पण चोरणारे लोक आहेत. मग तेव्हा आम्ही मराठी नव्हतो का? गुजराती होतो आम्ही का कानडी होतो?
गुढीपाडवा मेळाव्यामध्ये राज ठाकरे म्हणाले की मी आता महाराष्ट्राच्या दौऱ्यावर पण काही दिवसात येणार आहे, तर एकंदरीत हा प्रचाराचे अनुषंगाने दौरा असेल का?
या संदर्भात शनिवारी बैठक आहे, त्या बैठकीमध्ये चर्चा करून राजसाहेब योग्य तो निर्णय घेतील.
सर, रस्त्यांच्या कॉन्क्रिटीकरणाचं काम आता रखडेल अशा प्रकारची स्थिती निर्माण झाली, कारण आता आचारसंहिता आहे, यानंतर पावसाळा आहे आणि पुन्हा विधानसभेच्या निवडणुका असल्यामुळे एकंदरीत वर्षभर या कुठेतरी कामाचे रखडे.
मला वाटतं जी कामं ऑलरेडी दिली गेली आहेत ती चालू आहे, जी नवीन कामं आहेत ती रखडू शकतात.
सो कोणती फाईल उघडल्याने राज ठाकरे युटर्न घेणार आहेत असा टोला संजय हा
तुमचं नाव संजय राऊत आहे का? तुमचं नाव संजय राऊत आहे का? नाही ना.
प्रश्न संजय राऊतांनी केला.
संजय राऊत.
मुळात विषय असा आहे की संजय राऊत फाईल कोणाच्या उघडतात? ज्या भ्रष्टाचार करतात, ज्यांनी खिचडी चोरली आहे त्यांच्या फाईल उघडल्या जातात, ज्यांनी बॉडी बॅगचे घोटाळे केले त्यांच्या फाईल उघडल्या जातात, ज्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झालेत, जे संजय राऊत आहेत त्यांच्या अकाउंटला पैसे ट्रान्सफर झाले त्यांच्या फाईल उघडल्या जातात. त्यामुळे जे स्वतःच्या बाबतीत घडते ते दुसऱ्यांच्या बाबतीत घडेल असं संजय राऊतांनी मानण्याची गरज नाही. आणि मुळात अदानी बरोबर काय सेटलमेंट झाली तुमची की तुम्ही धारावीचा विषय सोडला, याचं उत्तर हिंमत असेल तर संजय राऊतांनी द्यावं. अदानी बरोबर काय सेटलमेंट झाली, धारावीचा मोर्चानंतर काय तुम्ही पाठपुरावा केलात त्याचा, की अदानींबरोबर अंबानी साहेबांच्या लग्नामध्ये जी लग्न झालं, प्री वेडिंग झालं, त्याच्यामध्ये तुम्ही अदानींची भेट घेतली तेव्हा काय सेटलमेंट केली हे महाराष्ट्राच्या जनतेला कळू द्या ना.
जो मोर्चा निघाला होता त्यानंतर तुम्हाला असं म्हणायचं आहे का, म्हणजे अदानी बरोबर उद्धव ठाकरे गटाची किंवा त्यांची एकंदरीत मन की बात झाली, त्याच्यानंतर हे सर्व भेटलं?
काय झालं पुढे सांगा ना मला. तो मोर्चा काढला, पुढे काय झालं? कोंबडी कपाटात बसली का त्यांची, का शेपूट आत गेलं? उत्तर द्या. दुसऱ्यांना प्रश्न विचारायला थोबाड उघडायला चांगलं असतं, स्वतःवर आलं की थोबाड बंद होतं. हिंमत असेल तर संजय राऊतांनी उत्तर द्यावं.
दुसरा प्रश्न असा, मनसेच्या उमेदवारांनी धनुष्य बाणावर लढावा असा प्रस्ताव देखील होता, अशी माहिती देखील आता समोर येते.
त्या संदर्भात आम्ही स्पष्ट नकार दिला होता. सन्मान्य राजसाहेबांनी मला असं वाटतं गुढीपाडवाच्या भाषणामध्ये ही गोष्ट स्पष्ट केलेली आहे. हे इंजिन आम्ही कष्टाने मिळवलेलं आहे, ते सोडून आम्ही दुसऱ्या कुठल्या चिन्हावर लढण्याचा प्रश्नच उद्भवत नाही.
विधान परिषद आणि राज्यसभेची ऑफर होती, एकंदरीत जी ऑफर म्हणजे ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये ती मिळाली होती, हे खरं?
साहेबांनी स्वतः सांगितलं भाषणामध्ये. मला वाटलं तुम्ही भाषण ऐकलं तर या गोष्टी स्पष्ट होतील.
Thank you.
Deshpande बोलतायत, कोण आहे तुमचं?
मागे घेऊ.
तुम्ही असाल तर तुम्ही लवकर या, नाही तर कोणाला पाठवायचं.